नमस्कार मंडळी, kokani abhir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचा परत एकदा स्वागत असा. आता मी कामावरना इलेलो असय, तर कामावरना इल्या इल्या आता मी जेवण बनवणार असय. तर जेवण बनवताना भात आणि पिठी बनवणार असय. तर चला तर ह्यो vlog तुम्ही शेवटपर्यंत बघा, पिठी भात मी कशी करतोय ती. चला तर पिठी आणि भात कुकर ठेवला असय, तर कुकरात आता मी पाणी टाकणार असय आणि ही जाळी असा. आता मी कुकरच्या डब्यात भात टाकला असय आणि पाणी पण टाकलं असय. अर्धी अंगळी अगदी वरती पाणी रवतला आणि तसाच टाकायचा. आता मी कुकरमध्ये ठेवतोय, ह्यो ठेवलेलो असय आणि ह्यात झाकण टाकतोय, म्हणजे कसं भात वरती येणार नाही. आणि ह्या भांडा लावला असय आणि हाय ना आता मी बटन चालू करतलाय आणि आग पेटलेली असा आणि फास्ट करणार आणि हकडे पिठी करणार असय. तर ती पण बघून केळी बिळी पण खाणार असय. तर ही बघा ॲपल पण असा या दिवसाचा खाणार आणि ही केळी. मी पिठीचा डबो घेतला असय, तर ह्याच्यात पिठी मी एका टोपात काढणार असय. तर चला तर कशी करतय ती बघा तुम्ही. असं आहे तर पिठी थोडीशीच काढायची, बघा याच्यात अशी काढलास. मी अगदी चार चमचे टाकणार असं आहे आणि पाणी पण तुमका दाखवणार असं किती टाकतात ता. बस झाली. मग ही जास्त घट होता. आणि या वाडग्यात आता मी पाणी घेणार असं आहे. बघा या बघा काढलंय, आता थोडासा याच्यात टाकतलंय. याच्यात पाणी टाकलेलं असं आहे. चिटके भाताचे झालेले असत. आता तिसरी एक होणार असं, आता बघा ती होईत झालेली असत ती. आता आणखी एक होतली, त्याची एक वाट बघूया. ही चौथी झालेली असा. आता आपला गॅस बंद करूचो असा आणि आता मी गॅस बंद केला असं आहे आणि थोडा वेळ आता थंड होऊन दे. पिठी बनवूसाठी आता कांदो घेतलाय, लसूण घेतलाय आणि मिरची घेतली असं आहे आणि आता ही त्याच्यात टाकणार असं आहे. आता मी फोडणीसाठी कांदो, मिरची आणि लसूण टाकलेली असं आहे आणि आता पिठी टाकणार असं आहे.
आणि याच्यात हळद वगैरे टाकणार असं आहे, घेतलेलं असं आहे, तर ही हळद थोडी घेणार आणि याच्यात टाकणार. बघा पिठी कशी करते ती बघून ठेवा, तुमका करूक बरी पडात अगदी भारीपैकी. आणि इतकी जबरदस्त लागतं ना, सोपी आणि मस्त, अगदी खालास की परत परत मागशाल. आणि ह्या जेवणांना अगदी थोडक्यात खाऊक पण मजाच येता. हे बघा अशी ही करायची, जास्त हळद पण नाही टाकायची, अगदी नावाक टाकायची. बघा पिठी कशी करते ती बघा मस्तपैकी. अशी ढवळायची. खोबरं टाकणार असं आहे वरती, झाले की उकाळू बिकाळू चांगलं इलो की. आणि आता उकाळू थोड्याच वेळात येणार असा, वेळात उकाळू येणार असा, तर आपण पाच मिनिटं जरा वाट बघूया आता. आणि उकाळू येऊक सुरुवात झालेली असा पिठीची, तर त्याला तर तो बघा कसो उकाळू होता तो. यो बघा उकाळू इलेलो असा, कशी मस्त झालेली असा. आता खोबरा टाकणार असं. या आमच्याकडे कोकणात खोबरा जास्त वापरतात आणि म्हणून मी आता या खोबरा टाकलेला असं आहे. अगदी मस्तपैकी कसलो होता उकाळो येता बघा अजून. आता पिठी झालेली असा, ती कशी झाली आहे ती आता आपण बघूया, चला तर. आणि ही आता पिठी मस्तपैकी घट झालेली असा, ही बघा कशी मस्तपैकी अगदी लसूण आणि मिरची खोबरा, कोकणी माणसं खोबरा खायच्या जेवणात लागताच. आणि वाटाप, ह्याच्यात काही वाटाप टाकूची गरज नाही, त्यामुळे मी खोबरा टाकलेला असे ओला. थोड्याच वेळात जेवणार असं आहे, तर चला तर. आणि आता ह्या झाकण काढणार असं आहे, म्हणजे वरचो ह्या शिटी अशी वर धरलास की या झाकण पण जरा सैल होता. आणि ह्या आता मी झाकण काढलेला असं आहे आणि ही ताटली ठेवलेलं आहे. आणि हो बघा भात मस्तपैकी झालेला असा, वाफ बीफ बघा कसली जोरात मारता. आणि ही पिठी पण झालेली असा, पिठी आणि भात असं आहे.
बघा भात कसली वाफ मारता बघा त्याका. हे असं जेवण बनवायचा, पिठी आणि भात अगदी सोपे आणि मस्त. इतक्या टेस्ट का पण भारी लागता ना, गावात पण गेलास की पिठीचीच आठवण येता.
वाडग्या घेतला.
घेतला असं आहे पिठीसाठी. पिठी जास्त गरम असल्यामुळे आता परत गॅसवर ठेवतोय. नंतर बहीण येणार, ती जेवण घेणार असा. आता मी असं जेवण घेतलेलं असे पिठी आणि भात, अगदी मस्त आणि साधा जेवण. या खाऊ पण एवढं थोडक्यात इतकी मजा येतला असं.
जेवण घेतलेलं.
ही पिठी, या केळा आणि भात. आता सुरुवात करणार आणि आता मी सुरुवात करणार असे. चला तर पिठी बघा कसली मस्तपैकी झालेली असा अशी. आणि भारी आणि मस्तपैकी झालेली असा पिठी. आणि ह्यो व्लॉग तुमका कसो आवडलो तो माका नक्की kokani abhir या यूट्यूब चॅनलवरती सांगा. चला तर मग धन्यवाद, पुढच्या व्लॉग का आता भेटाया.